कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे कामगार एकनाथ पवार यांना जीव कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे कामगार एकनाथ पवार यांना जातीवाचक शिवीगाळ मारहाण करून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे कामगार एकनाथ पवार यांना जातीवाचक शिवीगाळ मारहाण करून रिव्हॉल्वर लावून धमकविणारा आरोपी निलेश शेलार याच्या विरोधात पोलीस ठाण्यात अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल होऊन एक आठवडा उलटून गेला तरी आरोपीला टिटवाळा पोलीस अटक करीत नाही. या भागात आरोपीची दहशत आहे. या दहशतीखाली कामगार पवार यांचे कुटुंब आहे. आरोपी निलेश शेलार याला येत्या सात दिवसात अटक केली नाही तर टिटवाळा पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्याचा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलरचे अध्यक्ष श्याम गायकवाड यांनी दिला आहे. कामगार नेते श्याम गायकवाड यांनी कामगार पवार यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. या प्रसंगी पक्षाचे सेक्रेटरी किरण चन्ने, अजिंक्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष अजय सावंत, शिंदे सेनेचे माजी नगरसेवक मयूर पाटील आदी उपस्थित होते.
उंबर्णी गावात आलो. माझ्याबरोबर ॲडव्होकेट किरण चन्ने आहेत, अजय सावंत आहेत. प्रत्यक्ष आम्ही इथे जो दलित ॲट्रॉसिटीचा, अनुसूचित जातींचे जातीवरील ॲट्रॉसिटीचा जो प्रकार घडलेला आहे या गावामध्ये, तर पवारांच्याकडे आलो, त्यांच्या भोवती तो प्रकार घडलेला आहे आणि या गावात इतकी दहशत पसरलेली आहे, विशेष करून बौद्ध समाजामध्ये, तर त्याची पाहणी करण्यासाठी आम्ही आलो आणि पाहिलं की खरोखर इथं दहशतीचं वातावरण आहे. आणि जो कोणी गुंड, ज्याचं नाव निलेश शेलार, तो हिस्ट्री शीटर आहे, सराईत गुंड आहे आणि त्याची एक दहशत करणारी टोळी आहे. इथल्या गावकऱ्यांनी, बौद्धांनी असू दे, दलितांनी असू देत, आदिवासींनी असू देत किंवा आगरी समाजाचे आमचे लोक असू देत की कोळी समाजाचे असू देत, परंतु गरीब जे शेतकरी आहेत, कष्ट करणारे जे लोक आहेत, त्यांनी कुठलाही व्यवहार केला, मग जमिनीचा, खरेदीचा, विक्रीचा, त्याच्यामध्ये या माणसाला हप्ते पाहिजे असतात. याने मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये हा, हा भाग फार झपाट्याने विकसित होतोय, तर या भागामधल्या जमिनी बळकवण्याचं काम याने केलेलं आहे. याच्यावरती ॲट्रॉसिटीच्या पूर्वीच्याही केसेस आहेत.
आर्म्स ॲक्टच्या सुद्धा यांच्यावरती केसेस आहेत आणि ह्या प्रकरणामध्ये सुद्धा त्यांनी तर मारहाण केलेलीच आहे, पण त्याबरोबर जातीवाचक शिवीगाळ केलेली आहे आणि पवारांना त्यांनी त्यांच्या एका गुंड साथीदारानं रिव्हॉल्वर सुद्धा दाखवलेलं आहे. त्यामुळे आर आर्म्स ॲक्ट या केसमध्ये सुद्धा ॲप्लिकेबल आहे. आम्ही पोलिसांना शेवटचं सांगतोय की अशा प्रकारची दहशत, ही दहशत केवळ म्हणजे बौद्धांच्यावरतीच नाही आहे, सर्वसामान्य जनतेवरती दहशत आहे. आणि ही दहशत निर्माण करणारा जो कोणी गुंड आहे किंवा टोळी प्रमुख आहे त्याला कुठल्याही राजकीय पक्षाचा जरी आशीर्वाद असेल किंवा आधार असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करून ही दहशत मिटवण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे आणि कायदा आणि सुवस सुव्यवस्थेचं रक्षण केलं पाहिजे. जर कायदाच जर धोक्यामध्ये आला तर इथल्या माणसांना आपली घरं सोडून बाहेर जावं लागेल आणि हे आम्ही लोक सहन करणार नाहीत. तिथे जनतेची ताकद ही सर्वात सुप्रीम असते. मला एका गोष्टीचा फार आनंद झाला आणि नवलही वाटलेलं आहे की इथले नगरसेवक जे क्वाईट यंग आहेत आणि त्यांनी स्वतः या प्रकरणामध्ये लक्ष घातलं, ते स्वतः इथे उपस्थित होते, आता बरोबर आहेत. म्हणजे एकूण इथला सगळा जनसमुदाय या गुंडाच्या विरोधात आहे, त्याच्या दहशतीच्या विरोधात आहे. परंतु हा प्रकार होऊन दहा दिवस लुटून गेलेले आहेत आणि अजूनही या टोळी प्रमुखाला, गँगस्टरला अजूनही पोलिसांनी पकडलेलं नाही. आम्ही पोलिसांना अल्टिमेटम देण्यासाठी जाणार आहोत आणि त्यांना सांगणार आहोत की आम्ही दिलेल्या कालावधीत जर त्याला पकडलं गेलं नाही तर सग सर्व जाती धर्मीय लोकांचा सर्व जाती धर्मीय लोकांचा आम्ही एकत्रितपणे मोर्चा काढणार आहोत आणि पोलिसां पोलिसांच्या नाकर्तेपणाच्या विरोधामध्ये आम्ही जनआंदोलन सुरू करणार आहोत.